नमस्कार सर्वांना, माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आज काहीतरी स्पेशल बनवणार आहोत, त्यासाठी आपल्या किचन गार्डनमध्ये बघा हिरवीगार अशी शेपूची भाजी आलेली होती हार्वेस्टिंगसाठी. तर मी व्यवस्थित तिला हार्वेस्ट करून घेत आहे. तर बघा हिरवीगार अशी भाजी आलेली आहे. तुम्हीसुद्धा अशा प्रकारे तुमच्या किचन गार्डनमध्ये नक्कीच लावून बघा, कारण घरची भाजी खूप चवदार लागते. बघा किती छान हिरवीगार अशी भाजी आपण हार्वेस्ट केलेली आहे. तर मी भाजी हार्वेस्ट करून व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतली. आता भाजीला व्यवस्थित असं कट करून घेते. त्यानंतर दोन कांदे घेतले, ते बारीक कट करून घ्यायचे आणि थोडीशी कोथिंबीर, कोथिंबीरसुद्धा बारीक कापून घेतली. ही भाजी करायला खूप सोपी आहे, पण चवीला एकदम भन्नाट लागते. या पद्धतीने तुम्ही सुद्धा करून बघा, अगदीच पाच मिनिटात बनवून तयार होते. तर इथे आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तवा आपला गरम झालेला आहे. आता त्यावरती कापलेला कांदा आपण टाकून व्यवस्थित लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता टाकूयात थोडंसं तेल आणि कांदा व्यवस्थित परतून घेऊयात. कांदा असा लालसर परतून घेतला की त्यामध्ये आपल्याला टाकायचे आहे एक चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद, एक चमचा अंबारी मसाला, अर्धा चमचा धनिया पावडर आणि चवीनुसार मीठ. आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं शेंगदाणेचं कूट बनवून घेतलं होतं, ते सुद्धा टाकून घ्यायचं आहे. तर बघा अशा प्रकारे मी ते त्यामध्ये टाकून घेते. आता मिक्स करून घेऊयात. त्यानंतर आपण कापलेली भाजी यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ही भाजी चवीला खूप छान होते, एकदा नक्कीच तुम्ही बनवून बघा. मी ही भाजी आपल्या किचन गार्डनमध्ये उगवलेली आहे. आणि आता वरून थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकून घ्यायची आणि पाच मिनिटे परतून घेऊयात. तर बघा अशा प्रकारे आपली भाजी तयार होते. अशा प्रकारे सुकी भाजी आपली तयार आहे. झटपट रेसिपी आहे, एकदा नक्कीच करून बघा. कुणी नवीन असेल चॅनलवर तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.